कसा मुसळधार पाऊस होता ना, पावसात भिज भारी वाटलं एकदम. अरे माग घे ना, तिथून खाली कशी बसायची?
अहो बैल बोजू द्या, जाणार नाही गाडी माग. बैल बोजू द्या, गाडीला क्रॅश होईल, तुम्हीच घ्या साईडला थोडी.
अरे घे ना माग.
अहो नाही जात पाटील, नाही जात गाडी माग, तुम्हीच घ्या.
आमची खदानीत घालतो का तू आता?
अहो नाही जात पाटील, गाडी नाही जात माग, ही बैल मारत्यात बुजत्यात.
अरे काय नॉनसेन्स माणूस आहे पलीकडून.
हो मॅडम तुम्ही असली इंग्लिश नका मारू, तसलं आम्हाला जमत नाही.
काय आता आम्ही खदानीत जाऊ का इकडं?
नाही नाही घ्या थोडीशी, घ्या माग दाबा गाडी.
अरे माग कशी घ्यायची? सगळा पुलाव ना आलोय मी, माग पुलाव कस काय पडली फिडली तर वळून घे की तू.
नाही नाही इकडून जागा नाही, ही बैलगाडी उरळण नाही, जागा नाही तर पलीकडे घ्या थोडीशी, साईडला दाबा गाडी पलीकडे.
कसं ना घेत बघत तू ये बर खाली, मी घेतो खाली.
अरे नाही येत बाबा, ये चल ये घे, फक्त बैल मारत्यात बघ, बैल मारत्यात बघ तू.
अरे मारतेत म्हणून तुझे रोजचे बैल येत, तू घ्यायला काय अडचण तुला?
नाही नाही घे साईडला, नाही जमत, नाही जमत मला नाही जमत, चल घे साईडला गाडी घे, गाडी बैल गाडी नाही घेत मी, चल.
लय शानपणा करतो काय तू?
शहाणपणा म्हणजे तू आला इथं शहरातून आला, नाटकं करतो काय इथे तू?
येत
हा नाटकं अजिबात नाही करायची, घ्यायची साईडला गाडी, चल.
तू हात कस काय लावतोय?
हात कस काय म्हणजे तू नाटक करतो काय इथं आमच्या संग? आला कुठून शहरातून लाट नाटकं करतो इकडे, झापडला बरं ये बरं झापडला
एक झापड लावलं कळण का तुला मग?
ए मेंटल, shut up,
तू. ए मॅडम तू असलं बोल नका.
काय झालं? रस्ता काऊन पॅक केलाय?
अरे हे आपल्या गावात आले नाटकं करते ती, त्यांना माग घ्यायला गाडी ती बैल नाही घेत मी, नाही घेत
त्याला त्याला काय म्हटलं माग घे गाडी, काय अडचण त्याला घ्यायला?
तुला दिसतं का हे बैल आहेत का काय?
ती.
तू ही गाडी तिथं थांबता येत नव्हती का मग?
मला सांग बरं, तुम्ही या पुलावून माग रिटर्न कसं जायचं? तेव्हा नुसतं वरून चढला, त्याला काय अडचण माग घ्यायला?
तुला येतच नव्हती तिकडे थांबायची ना बैलगाडी दिसल्यावर.
अरे घेतोय पोरी सुरी हिंडतो इकडे नाटकं करतो इकडे येऊन रुबाब दाखवतोय गावाच्या पोरांना.
mind your लँग्वेज. हा
हो मॅडम असल्या शिवाय भेद देऊ नका इंग्लिश मध्ये,
आतमध्ये बसलोय, प्रॉब्लेम तुला तर.
ओ तुम्हाला सेन्स आहे का बोलायचा काही? हा पद्धत आहे का?
सेन्स फिन्स नसतं आमच्याकडे इकडे गावाकडे तसलं काय.
पोरींला असं बोलावं नाही, तुला तरी कळतंय का रे?
अरे मग तू तिकडे थांबायचं ना, कशाला पोरी खाली उतरवलेलं तो?
पहिली गोष्ट ही मुक्क जनावर आहे, ती मागं जाणारच नाही, तुलाच गाडी तिकडे न्यावं लागेल.
हा आम्ही घेत नाहीत गाडी,
अहो पण बोलण्याची पद्धत असती ना, जरा व्यवस्थित सांगायचं.
पद्धत नसते आमच्याकडे गावाकडे असली पद्धत पद्धत काय नाही चलत.
या गावाकडल्या मॅनर्स नाही अजिबात.
अहो ते दिसलं ना.
हा चला घ्या माग गाडी, चला घ्या गाडी माग.
अहो पण सरळ सरळ गोष्ट
आणि पहिली गोष्ट दो दोन हे माणसं बोलतो, तुम्ही काय उतरले मध्ये?
हा
हा का तुम्हाला प्रॉब्लेम आहे काय?
कशाला म्हणजे काय
अहो तुम्ही जर
वा आतमध्ये बसा.
बोलता?
धरा नाही धराधरीवर आल्यावर मग काय करायचं?
चला इथून गावातून बी जाऊ देणार नाही, जास्त नाटकं करता तुम्ही ते.
हा गावातून हे
हा गावातून जाऊ
चला निघा निघा, घ्या माग, चला गाडी.
बरं रुबाब आहे.
तुमचा तुमचा रस्ता नाही, रस्ता सरकारचा आहे.
र- हा, तेच म्हटलं.
रस्ता नाही पण गाव आमचं आहे, रस्ता नाही तर.
हो मग काय रस्ता विकत घेतले काय तुम्ही?
पहिली गोष्ट तर गाडी कशी चालवायची ते शिका आधी, तुम्हाला जमत नसेल तर.
चला घ्या माग घ्या.
अहो ऐका ना, तुम्ही तरी समजूतदार आहेत, तुम्ही पलीकडून घ्या, मी हळूहळू दाबून घेतो ना पलीकडे.
हा पण तुम्ही जर हेच पहिलं शिस्तीत सांगितलं असतं ना आम्हाला की पलीकडून थोडीशी दाबून घ्या, तर तुम्ही लय गुरुमीत चालले होते.
अहो आम्ही शिस्तीतच सांगत होतो.
बाया भे असल्या तुम्ही लय नाटकं करता राव. इथं आम्ही गावातले माणसं जर थोडी शिस्तीत सांगायचं तुम्ही थोडंसं पहिलेच तुम्ही गाडी पलीकडे दाबीला असते, आम्हाला नीट सांगितलं असतं थोडीशी गाडी
हो जरा व्यवस्थित बोल. मग तेच सांगते जरा शिस्तीत.
अहो वाटलं यांच्या पुढे कशाला मोकार, पण घ्या ना.
साईडने घ्या.
पैशा पैशाचा माझं कुठं पण नाही दाखवायचं, तेव्हा जिथं आहे ना तिथं दाखवा.
कशाला म्हणजे?
घ्या गाडी साईडने जाऊ द्या.
बरं बसा ना तुम्ही,
गिर गिर
हा आम्ही बसतो. हा हा घ्या थोडीशी दाबा, घेतो साईड.
चल घेऊ आपलं दाबा.
बसा,
यांना आखली ना ते शहराच्या लोकांना.
घ्या इकडनं.
हे
असं निघाली ना.
हा, मग आधी शिस्तीत सांगायचं ना तुम्ही राव.